अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रचाराचं रान पेटवलं असून रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले माजी मंत्री प्रकाश आवाडे गटाचे खंदे समर्थक साजनी गावचे माजी सरपंच अमर कांबळे यांनीही प्रचाराचा धुरळा उडवला आहे. अमर कांबळे हे मतदारसंघातील युवा चेहरा म्हणून समोर येत असून त्यांना प्रशासकीय कामाचाही अनुभव आहे. दरम्यान आज महामेडिया ट्वेंटी फोरचे प्रतिनिधी रोहन देसाई यांच्याशी संवाद साधत त्यांनी मतदारसंघाबाबत आपल्या नेमक्या संकल्पना काय आहेत त्या मांडल्या आहेत. पाहूया सविस्तर मुलाखत.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची वारे वाहू लागलेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात इच्छुक उमेदवारांनी आपल्याला पायाला भिंगरी बांधत प्रचाराचा जोर वाढवलेला आहे. Kolhapur जिल्ह्यातील रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील साजनी गावचे माजी सरपंच अमर कांबळे हे भाजप या पक्षाकडून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवू इच्छितात. अमर कांबळे आज महामीडियामध्ये आपली मुलाखत देण्यासाठी उपस्थित आहेत. रुई जिल्हा परिषद मतदारसंघाबाबत त्यांचं नेमकं धोरण काय असणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे आपलं. आपण रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवू इच्छिता, मतदारसंघाबाबत आपल्या योजना काय असणार आहे?
आज मी या ठिकाणी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे दादा व माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे व कार्यसम्राट आमदार राहुलजी आवाडे, आमच्या भागचे हातकणंगले तालुक्याचे अशोक माने अशोक माने बापू व आमच्या भागचे भागाचे ख- खासदार धैर्यशील दादा यांच्या नेतृत्वाखाली व तसंच युतीचे सर्व मित्रपक्ष आर पी आय असतील व इतर मित्रपक्षांच्या सोबत सोबतीला घेऊन मी माझी उमेदवारी राहण्यासाठी इच्छुक आहे. आज या उमेदवारीच्या माध्यमातून आमच्या माणगाव गावचे कार्यसम्राट सरपंच राजूदादा, आमच्या गावचे सरपंच शिवाजी पाटील, तिळवणी गावचे सरपंच राजेश पाटील व तसेच रुई गावचे कार्यसम सम्राट सरपंच अशो अभयकुमार काश्मीरे दादा व मुडशिंगी गावचे सरपंच गजानन जाधव साहेब व अत्तिगरे गावचे सरपंच सुशांत वड्ड व तसेच मानगाववाडीचे माजी सरपंच बबन खोत, सागर खोत व जितेंद्र खोत यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या गावचे बी जे पीचे शहराध्यक्ष सुनील पाटील, अमर पाटील, सयाजी पाटील, विनोद कुंभोजे यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. आमच्या भागामध्ये रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून युवकांना युवकांच्या भरी भरीव गोष्टी करण्याच्यासाठी मी U P S C M P S C केंद्राची निर्मिती करण्यासाठी कटिबद्ध व प्रयत्नशील राहीन. या या अनुषंगाने लोकसेवा व राज्यसेवेमध्ये सरळ भरती या माध्यमातून युवकांना त्याचा लाभ मिळेल. तसेच आपल्या भागामध्ये क्रीडा संकुलाची निर्मिती करण्यासाठी कटिबद्ध राहीन, जेणेकरून युवकांना पोलीस भरती, नेव्ही यासारख्या यासारख्या शासन दरबारी असणाऱ्या नोक नोकरीमध्ये संधी मिळण्या संधी मिळेल. तसेच आज शेतकऱ्यांना योग्य तो हमीभाव देण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन व शेतीपूरक व्यवसायाची निर्मिती, शेती शेतीविषयक उद्योगधंद्याची निर्मिती या गोष्टीसाठी मी कटिबद्ध राहीन. आज जर बघितलं तर श शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा या डिजिटल निर्मितीसाठी प्रयत्न राहील. आज प्रामुख्याने आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराची निर्मिती होत आहे. या आजाराच्या निर्मितीकरता प्रत्येक गावामध्ये ॲम्ब्युलन्सची ॲम्ब्युलन्स देण्यासाठी मी प्रयत्न करेन. तसेच दलित वस्तीमधून दलित वस्तीच्या सुधा दलित वस्ती सुधार योजना व क वर्ग तीर्थक्षेत्राच्या निर्मितीसाठी ज्या गावाचा समावेश नाही त्या गावाचा समावेश करून त्या ती तीर्थक्षेत्रांच्या उन्नतीसाठी प्रयत्न करेन. तसेच आज वेगवेगळ्या महिला सक्षमीकरणाकरता महिला मंत्रालयातून महिलांच्या सक्षमीकरण सक्षमीकरण करिता वेगवेगळ्या योजना आणून लोक वेगवेगळ्या योजना आणून महिलांना प्रोत्साहन मिळेल अशा पद्धतीचे मी कामकाज करण्याचा प्रयत्न करेन.
अमर कांबळे यांनी रुई जिल्हा परिषद मतदारसंघाबाबत त्यांच्या डोक्यात नेमक्या सु कोणत्या सुपीक कल्पना आहेत हे आज मांडलेलेच आहेत. मात्र कांबळे साहेब, आपण भाजप या पक्षातून निवडणूक लढवू इच्छिता. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या शिवसेना पक्षाने या रुई जिल्हा परिषद मतदारसंघाबाबत उमेदवारीवर दावा सांगितला, तर यावेळी आपली भूमिका काय असणार आहे?
जर शिवसेनेने या जागेसाठी दावा केला असेल, आदरणीय आमचे नेते राहुलजी आवाडे साहेब, आदरणीय नेते प्रकाशांना, आदरणीय आमचे नेते राजूदादा, अभयदादा सरपंच यांचा त्यांनी जो शब्द देतील तो अंतिम मानून आम्ही शिवसेनेसोबत राहण्याचा प्रयत्न करणार व त्यांच्या एक पाऊल पुढे जाऊन आम्ही कामकाज करणार. तसेच आज बघितलं तर आदरणीय नेते राहुलजी आवाडे साहेब व प्रकाशांना यांनी आम्हाला तुमच्या उमेदवारासाठी तुम्ही कामाला लागा अशा प्रकारच्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्यांनी.
इच्छुक उमेदवार अमर कांबळे यांच्या समर्थनार्थ साजनीचे माजी उपसरपंच सुनील पाटील हे सुद्धा आपल्या प्रचाराची गती मतदारसंघामध्ये वाढवत आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, का समर्थन देत आहेत, विचारूया त्यांना. आपण अमर कांबळे यांच्या उमेदवारीसाठी नेत्यांच्याकडे अट्टहास धरतात. अमर कांबळे यांच्या बाबतीत तुमचं नेमकं काय मत असणार आहे?
गेले वीस वर्ष ते आवाडे गटाशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक काम करत आहेत. त्याचबरोबर गेले दहा वर्ष आम्ही दोघंजण एकत्रच ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची पद्धत, त्यांच्या कामाचा रेटा मला माहीत असल्यामुळं, तरुण चेहरा, या मतदारसंघाला तरुण चेहऱ्याची आवश्यकता असल्यामुळं आम्ही त्यांच्या नावाचा अट्टहास धरलेला आहे. त्या संदर्भात आम्ही राहुल साहेबांच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे, प्रकाश अण्णांच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं की अमरच्या आमच्या का नावाला आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे, आम्ही शंभर टक्के तुम्हाला उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्याचबरोबर आमचे नेते आणि मार्गदर्शक माणगावचे कार्यसम्राट आमदार, कार्यसम्राट सरपंच राजूदादा मगदूम साहेब, त्याचबरोबर आमचे लोकनियुक्त सरपंच श्री शिवाजी पाटील, त्याचबरोबर रुईचे सरपंच, तिळवणीचे सरपंच, त्याचबरोबर अतिग्रेचे सरपंच आणि मानगावचे सरपंच, मुडशिंग सरपंच अशा सगळ्यांच्या बरोबर आमची भेट झालेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही नेत्यांच्यापाशी हट्ट धरू आणि आम्हाला शंभर टक्के आम्ही तुम्हाला उमेदवारी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू, तुम्ही कामाला लागा. आणि त्यांचा आदेश घेऊन आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये सर्वच नेते मंडळींना, सर्वच कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी भेटलेला आहे आणि तरुण चेहरा, कामाचा माणूस यावा त्यासाठी आम्ही आत्ताच धरलेला आहे.
अमर कांबळे यांच्या समर्थनार्थ साजनी गावातील युवक आकाश कांबळे सुद्धा या ठिकाणी आहे. नेमकं आपलं अमर कांबळेंच्या बाबतीत काय मत आहे?
अमर कांबळे हे बौद्ध समाजातील नेते असून मागील पाच वर्षात त्यांनी अ, ग्रामपंचायत सदस्य होते. त्यांनी पाच वर्षात मागील चांगल्या प्रकारे कामाची त्यांची गती आहे आणि युवा तडफदार नेते आहेत. त्यामुळे आमची सर्वांची इच्छा आहे की जिल्हा रुई जिल्हा परिषद मतदारसंघात एक युवा चेहरा यावा. त्यामुळे आमची इच्छा आहे की अमर कांबळे यांनाच तिकीट मिळावे.
आज आपण रुई जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेत असताना भाजपचे इच्छुक उमेदवार अमर कांबळे त्यांचं नेमकं रुई जिल्हा परिषद मतदारसंघाबाबत काय योजना असणार आहे, त्यांच्या समर्थकांची का मागणी आहे, त्याचा सविस्तर आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. अजूनही आपण विविध जिल्हा परिषद मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती यापुढे पाहणार आहोत. पाहत राहा Mahamedia twenty four. Rohan देसाईसह सतीश पाटील, साजनी.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.